Hi guys, welcome to my new blog. तर आता गणपती विसर्जन होतोय.
लय मनापासून करते. मग फोन केला होता.
ला-
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
उंदीर मामा की.
मोरया गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अरे धक्का दिसत नाही.
अरे सुना सुना लाव ना मामा काहीतरी. तुम्ही साईडला.
जाऊ दे मागं.
थांब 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 थांब.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. गणपती बाप्पा उंदरावर. मोरया मोरया. लवकर या. गणपती बाप्पा उंदरावर, गणपती बाप्पा उंदरावर. मोरया मोरया. हात लाव, हात लाव. मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. लवकर या. मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा, त्याला ब्लॉग तयार करतो.
मोरया. दुःख हरता वार्ता.
Check, check.
Aathvan कर.
Aathvan कर.
काय पाहिजे बायांना?
सोन्याचा
जे माणूस
आमचे विसर्जन मेन माणूस झोपलेला आहे
आणि बाकी सर्व नाचत आहेत.
आणि बाकी सगळे नाचताय तिथे.
आमचा शरद दादा शरद घेतला भिवंडी अड्ड्यामध्ये.
This Ivan थोड्या आता विसर्जन होईल. वाव, this song आई ग.
स्वीट कपल आमचे गावातले, Nadgaon गावाचे स्वीट कपल आमचे. बोला ना दोन शब्द काय तरी. व्हिडिओ चालू आहे, बोला आता. बोलल्याशिवाय मी सोडू शकत नाही आता. बोला.
खूप मजा आली गणपती विसर्जनाला. खूपच जल्लोषात स्वागत केलं गणपतीचं आणि पुन्हा विसर्जनाचंही धूमधडाक्यात विसर्जन चालू आहे.
कसं वाटलं तुम्हाला विसर्जन?
खूप छान, खूप छान.
खूप छान, खूप छान.
तर कुणाला आता आजचा विसर्जनाबद्दल तुझा काय दोन शब्द?
आजचा विसर्जन हा खूप आनंद मोलाचा वातावरणात असा अतिशय सुंदर आणि प्रेमळ आणि सर्व गणेश भक्तांच्या मनामध्ये उत्साह असा खूप. 7 दिवस कसे गेले आम्हाला समजलं नाही आणि आम्ही खूप मजा केली आणि पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया.
साईडलो.
गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया. 2 मिनिट थांब बाबू.
बस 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 बस.
जिकडे तिकडे चहूकडे हा हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
जय देव जय देव. ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
जय
दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
मोरया मोरया जय. पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
पुढच्या वर्षी
लवकर या.
मोबाईल काय आहे का काढून ठेव.
तू उतरतो
एलपी जरा खाली.
पहिले मग उतर.
साई इथं इथं साई साई इथं थांब.
गुतलत ते. अतुल पाय सटकतो का? अतुल
हळू हळू.
अतुल जा चौकात.
पाय सटकतो अतुल.
तू उतरतो का? साई इथं पकड, इथं पकड. साई दोन्ही हात, साई साई दोन्ही हात.
फिरवा इकडं.
खाली आहे, खाली आहे. थांबा जरा, थांबा, काही नका करू, काही नका, काही नका करू.
विजू जा खाली, तोंड इकडे कर.
थांबता थांब जरा. ए दोघे जण पाहिजे.
एक जण घेऊन जा ना मूर्ती. अतुल असेल ना तू इकडं.
एक बाजू आप्पांच्या हातात दे.
इकडे कर असा मूर्तीचा.
तोंड कर इकडं. तोंड फिरव ना इकडं.
पुन्हा तिथे पकडले का?
सर जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या आता.
नेशील काय येऊ जाईल ना.
थांब जरा, थांब जरा, थांब जरा.
नाही नाही
कुणाल तू जातो का?
अरे मी घेतो ना.
मग चल ना मग खाली तू.
थांब, आलो चल, आलो चल, आलो चल, आलो चल.
अजून एक एक चला मग.
मोबाईल दे.
धर.
अतुल चल. पाय सटकतो मग या.
इथे चल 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 ये. मोबाईल नाही आणला ना?
मोबाईल घेऊ.
तुझा कुठे तुझा?
नाही कारला मी मोबाईलच आणला नाही. चल
हा घे मंगेश, महेश पकड.
फिरवायला फिरव.
ए तुम्ही उतरा खाली, दोघे जण उतरा अगोदर इथे. दोन्ही बाजूला उतरा, दोघे जण उतरा अगोदर. हे तू एक साईडला गणा थांब, गणा थांब. अरे इथं वर एक लागेल.
अरे इथं
ए चप्पल काढ ना गण्या. वर ये तू, खाली नका जाऊ. थांबा थांबा जरा, थांबा रे, थांबा.
हे हळू रे, हळू.
थांब का. हा, घे रे. इकडे इकडे पकडा, इकडे पकडा. हा, जा, हळू जा, हळू जा, हळू जा. हा, पकडा पकडा तुम्ही.
इकडून इकडून.
बाबू इकडे घे. हा इकडे घे.
मोरया. आता विसर्जन होईल बाप्पाचं.
कमी कलाकार नाही.
एवढा पाणी
हे घे. पाणी घे.
अतुल अतुल तिथं थांब एक मिनिट. पाठ घे पाठ.
अरे डायरेक्ट पकड ना उमराला.
साई साई.
ओम शर्ट तुझा ना.
पाठ घे.